आटपाडीमध्ये महाशिवरात्री महोत्सवाचं आयोजन. प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरी विश्वविद्यालय सेवा केंद्र आटपाडी यांच्या वतीने महाशिवरात्रीनिमित्त आटपाडीमध्ये शुक्रवारपासून महाशिवरात्री महोत्सवाचे आयोजन करण्यात आलं आहे. सदरचं आयोजन सलग 3 दिवस चालणार आहे. यामध्ये 36 फूट उंचीचं शिवलिंग भाविकांना पाहता येणार आहे, तर 12 ज्योतिर्लिंग यांचं प्रदर्शन लावण्यात आलं आहे. त्याचबरोबर शिवमहिमा आणि धार्मिक प्रबोधन करण्यात येत आहे. या प्रदर्शनाला शहरातील विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या नामवंत व्यक्तींनी हजेरी लावली आहे. सदरचं प्रदर्शन विधिवतपणे उद्घाटन करून सर्वांसाठी खुलं करण्यात आलं आहे. या प्रदर्शनाला नागरिकांमधून मोठा प्रतिसाद मिळत आहे.